ट्रेंडिंगमधली नारायणपेठ पैठणी पुन्हा रिस्टॉक केलेली आहे. सुंदर असे गोंडे सुद्धा आलेले आहेत आत्ताच्या नारायणपेठ पैठणीला. आणि वॉव असा हा खूप सुंदर बॉटल ग्रीन कलरमध्ये सॅटिन पट्टा येणार आहे. बॉर्डरमध्ये दोन्ही सॅटिन पट्टा येणार आहेत दोन्हीचे बॉर्डर. आणि जरी विविंग जे दिलेले आहेत संपूर्ण साडीवरती जे जरीचं काम दिलेलं आहे ते ओरिजिनल जरी विविंग आहे. एकदम सुंदर सॉफ्ट आणि फिनिशिंग भरपूर आहे. चिक्कू कलर स्पेशल हा कलर क्वांटिटीमध्ये अवेलेबल झालेला आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल साडी तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती साडीचा स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. प्राईस असणार आहे फक्त एक हजार नव्याण्णव रुपये, फ्री शिपिंग. हा जाणार आहे नेस्ता भाग, एवढाच दिलेला आहे नेस्ता भाग. आणि मेन म्हणजे ब्लाऊज ह्याचा दिलेला आहे सुंदर असा green colour plus texture plus जरी बॉर्डर येणार आहेत. टेक्स्चर प्लस जरी विविंग आणि प्लस बॉर्डर सुद्धा दिलेली आहे ब्लाऊजला. भरपूर मोठा ब्लाऊज दिलेला आहे. आवडली असेल तर नक्की बुकिंग करा. Thank you.